दोन आमदार सोडल्यात उर्वरित सर्व आमदार आमच्या संपर्कात आहे आणि बी एम सीचे जवळपास ऐंशी टक्के जे उरवलेले माजी नगरसेवक हो आहेत ते आमच्या संपर्कात आहे दसरा मेळावा झाला की आम्ही त्यांना दणका देणार आणि या सर्वांचा प्रवेश पक्षामध्ये शिवसेनेमध्ये होऊन जाणार आहे आदरणीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्व लोक काम करायला तयार आहे कारण त्या ठिकाणी ते, ते, ते संजय राऊतांला सर्व कंटाळलेले आहेत आणि त्या संजय राऊतामुळे त्या उभाट्याचा सत्यानाच झालेला आहे आणि आता पूर्ण पक्ष नेसतनाभूत होणार आहे शिवसेनेची काळजी करणारे शिंदेकडे गेलेले पण अजूनही ज्यांचा शिवसेनेत जीव अडकलेला आहे आणि या सगळ्या काळजीवाहू लोकांमध्ये कृपाल तुमानेंची सुद्धा भर पडलेली आहे तो तुमाने जेव्हा म्हणतायत की दोनच लोक राहतील आणि सगळे लोक जातील तर बाकीच्यांचं काही मला माहित नाही पण सामच्या माध्यमातून मला हे फार जबाबदारीनं आणि नम्रतेनं आवाहन करायचंय कृपाल तुमानेची जर तुम्हाला असं वाटत असेल की सगळे लोक निघून जाणार आहेत तर सगळ्यांचं सोडून द्या मला फक्त पाच आमदारांची नावं तुमानेंनी कळवावीत पाच आमदारांची नावं तुमानेंनी जाहीर करावीत म्हणजे आम्ही मान्य करू की तुमानेंचा दावा खरा आहे अन्यथा कृपाल तुमानेंनी आपल्या बालिश आणि बेजबाबदार वक्तव्यासाठी जाहीर माफी मागावी